जामनेर ग्रामीण भागातील वेगवेगळ्या कारणानं रस्त्याचे वाद दिसतात. रस्ते अडवल्यानं त्यांचे मानसिक, आर्थिक नुकसान शेतकऱ्यांना सोसावे लागते. त्यामुळे प्रलंबित वाद मिटवण्यासाठी तोरणाळे येथील शेतकरी नारायण सरदार सिंग पाटील, सुरतसिंग चहाला सिंग पाटील, गजानन सरदार सिंग पाटील यांची जमीन अनाड शिवार सोयगाव तालुक्यामध्ये असल्यानं सर्व शेतकऱ्यांनी आम्हाला एक नऊ आठ दोन शून्य शून्य दोन शून्य एक गट नंबर जाण्या येण्यासाठी गाडी रस्त्याची मागणी सोयगाव येथील तालुका दंडाधिकारी यांना केली. तालुका दंडाधिकारी यांनी शेतकऱ्यांना बाजूने निकाल दिल्याने मनोज पाटील यांनी सिल्लोड येथील उपविभागीय अधिकारी यांच्याकडे अपील दाखल केल्यानंतर त्यांनीही शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल दिल्यानं अंमलबजावणी करून रस्ता मोकळा करून देण्यासाठी मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, तलाठी जाधव आप्पा, तलाठी शेलेकर आप्पा, तलाठी पिराणे आप्पा, तलाठी नागपुरे आप्पा यांच्यासह बंदोबस्तासाठी आलेले बीट जमादार मिरखा तडवी, अंमलदार शिवदास गोपाळ, महिला अंमलदार कविता मिस्त्री यांच्या सहकार्यानं वर्षानुवर्षापासून बंद असलेला शेतकऱ्यांचा रस्ता मोकळा करून देण्यात आल्यामुळं अनेक शेतकऱ्यांचे माल वाहतूक व कामगिरीचे प्रश्न मार्गी लागून शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. maharashtra TV twenty four करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.